आप्पाच्या ढाब्यावरती आज सकाळ सकाळची चिल्लर गँग आलेली. मग काय, रुद्रांच्या पप्पांनी त्यांच्यासाठी सूप, राईस वगैरे बनवून दिले. त्यांच्यानंतर ना अजून तीन कस्टमर हाफ राईससाठी आले. त्यांना राईस देऊन झाल्यावरती परत दोन कस्टमर आले. त्यांना मच्छी थाळी पाहिजे होती. त्यांनी मासे घेऊन आलेले आणि बनवायला सांगितलेले. मग त्यांच्यासाठी पण हे मासे बनवले आणि भाकरी वगैरे बनवून दोन थाळ्या लावून दिल्या. त्यानंतर न चिकन आणि पनीर तळायचं होतं म्हणून रुद्रांचे पप्पा म्हणले मसाला बनवून दे. त्यासाठी हा मसाला बनवून घेतला, छान असा मिक्स केला. आणि दिवसभर आज कस्टमर असल्यामुळे रुद्रांशकडे काय जास्त लक्ष नव्हतं, त्यामुळे तो तसाच झोपून गेला. नंतर हे लॉलीपॉप काही कस्टमरला बाहेर पाहिजे होतं त्यांना दिलं. आणि त्यानंतर ही आजची चिकन थाळी. आणि साडेपाच वाजता असा मोक्कार पाऊस झाला गारांचा. पाऊस झाल्यामुळे कस्टमर यायचेच थांबले. मग बाहेर गेले. पाऊस उघडल्यानंतर ना तुम्हाला मी पाऊस उघडल्यानंतरचा व्ह्यू दाखवते. बघा किती छान असा सूर्य मावळला होता, मस्त वाटत होतं.